पाचव्या सेमीचा मान आहे महाशिवरात्रीच्या निमित्त आणि औचित्य जय हनुमान केसरी. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ आहे. आड्याल कन्हैया पड्याल रायबान कन्हैया रायबान. शेवटच्या क्षणाला दोघांच्यात लढत झाली. आड्याल चित्रा कन्हैया पड्याल रायबान आणि थैमान दोघांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणाला टाप कुणी टाकला?
सुंदर अशी काटाकीर लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी पास साठी. या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. ओय माग सेमी 6 वड आहे. घ्या झेंडेवाले 6 सेमी लावून घ्या. सोडा झेंडेवाले गाड्या सोडा. जुना आणि पारंपरिक मैदान जय हनुमान केसरी 2025 च्या मैदानातला 6वा सेमी.